हाय मित्रांनो, हमरे ब्लॉग में तुमरा स्वागत. ना आता आम्ही फायनली मासी पकडाय जाणार आहे, तर तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग करत राहा. नाही का, पिछे बसलेला आहे आमचा संजय भाऊ. नागा ना, कसा सांग रे, कुठे जात आहो आपले? तर आम्ही माशी पकडाय जाणार आहेत, तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग करत राहा. तुम्हाला माशी पकडतात ते दाखवतो. गावठी बोलून ना हिंदी हूँ आम्ही बोलत आहो ना. यो नवीन आमचा माणूस, याला बघू शकता दोस्तार. याला आता आम्ही माशी धराय नेत आहो ना. हा था नागा ना, यो कसा वातावरण एकदम मस्त पैकी. ना आमची छोटीशी पार्टी तिकडं आहे ना, बाकी लोक पुढेच जातील. हा उसपायले ना, आम्ही मागे आयते कोयते मारायचा असं. आम्ही अर्धवट ना ते ते आम्ही आरामात जाऊ असं, मागे उसपाय नाही लागत आहे ना. आम्ही जात आहो ना, पटापट जाऊ. धगडीचा इकडशी गाव ना, आम्ही धगडीचं धडसं पोसे. आम्ही हो चालू माश्यांवर ना. आता असा खाड उसपून ना काय झनझन झनझन मोठे मोठे कमले धरून आम्ही काढून ना. यो यो फार माशी खात आहे. यो एक नंबर माशांना हडे आहे ना. याला आता माशी खावाय नाही आता फार दिवसाची आमच्या गावाला येते. त्याला आता आम्ही डोंगरेतलं हे खाडं ते दाखवायला नेत आहो. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग में जुड़े रहे. और हमरी तुम्हारे को हिंदी अच्छी लगी तो हमरे वीडियो को मैं तुम सब्सक्राइब कीजिए और लाइक कीजिए. तर चला पटापट टाइम न घालवता आपल्या व्हिडिओला सुरू करू ना फास्ट. चला मंगा.
तिकडे मागवून पाय ना, जा सांग ना.
हा, भोकाड आहे तर मेलो होतो ना.
नाही, एवढा भोकाड ना त्याचे आम्ही जाऊ माशाचं हडे जसं.
एकदम गावठी शब्द, भोकाड.
भोकाड, ये भोकाडाची.
जास्ती गवत तोच म्हणजे भोकाड.
<laughs> ये भोकाडाचे आम्ही और जाऊ ना.
वाट नाही त्याची आम्ही जाता, वाट नाही त्याची.
नाही, भोकाडात हिंडो आम्ही ना, एवढं माशाचं हडे जसे ना.
ऐकव.
हो, ते ते ते.
विशाल कुठे गेला?
विशाल पलाना. यो नागा ना झोपडा, बंगलो, स्लॅब. हा मित्रांनो, यो आमचा झोपडा, आमचे पलाडी युचा. यो पाय ना कवडा बेस. नाथा आम्ही आलो हूँ माश्यांचे जराकूच जवळ. नाथा आम्ही जात हूँ. यो चिखोल फार आहे ना, तर मैं चिखले में गिर जाएगा ना तो सांगे ठोक माखू. तर आम्ही जवळ चालू ना, मरत आमचं फोन नाही उचले ना. यो हे वाट कठून रे बसला हे. तला ना होतो तथूनशी तला दिसे का नाही तुले? हो, विहीर तथ ना. आता तुम्हाला दाखवतो. आता आम्ही फारूच जवळ आलो. आता तुम्हाला दाखवतो.
उसपत आहात. फारच जोरात उसपाय लागला ना. आम्ही आयत्या वाख जण आलो. हे पाय ना, आम्ही वाटे घ्यायलाच जाता ना, ते उसपत आईलास क. ये इकडे फार जोरात येतं. आता तुम्हाला दाखवू. बॅक बॅक थांबा, त्यांना दाखवू. यो इकडे येत आहे.
लगेच आम्ही आलो, लगेच.
लगेच लगेच आलो. तुम्हाला दाखवतो. ये देखो, ये देख सकते हो इधर, ये भी अभी हमने उसको निकाला है, ये देखो. आता यांना आम्ही गवसला आहे ना, आता तुम्हाला मी दाखवतो. बैल फार लोलत आहेत ना, मोठं उंट चिखलानलं गेंडे जसं ना ते लोलाय लागेल हा ना. एवढा ते यो ना ना कोडा भोकाड ना, ते भोकाडात आम्ही हिंडू असं मजा जसं करत ना. पेंढू माझा तर वॅठूच झाला आहे ना. ये नांग ना दोस्तार कसं. ये मैं तो गिर गया गाईज ना. आता तुम्हाला दाखवतो. हे बघ आमचं दोस्तार, ये कसं इकडं मासू उसपतो. मोठं मासला नाही होते. यो ते हे आखा बांधून टाकेला आहे ना, याच्यात माझा मासलं धरतो ना. यो महेश भाऊ तिकडे आहे, त्याला झूम करून दाखवतो. हे बघा, ए महेश भाऊ इकडे बघा. हे आमचं दोस्तार कसं कुसपत. मोठं इंजन, <laughs> फाईव्ह स्टार इंजन चालवलं आहे ते ना. तुम्हाला मासी धरेल ती तुम्हाला दाखवा. हा आता तुम्हाला मासे आत गेलो तर गाईज पहा ना मासली अशा पाली पाय मोठी मोठी मासली. हे ना का यो यो मलेचा जिता जिता मासा हिलव ना. यो अम्याने एक गवसला. ए इकडे दाखव ना गाईज, मोठा मासला कसा पकडला तो. ए, यो आम्ही असा धरला नाही. आता तुम्हाला दाखवतो. ये इंजन इकडे माखसा ये बघू शकता. तर मित्रांनो, असे आमची मजा आहे ना. हे दोन तीन इंजन लावेल हा ना, ते दोन साईडला नाही. ही मह्याची नवीन बॉक्सी यो ना अख्खा आम्हाला उसपायचा आहे. हे पहा कसं कुसपत या. अरे इंजन यो बिसरा इंजन लावला आहे, यमाचा इंजन आहे यो. ये यमाचा इंजन लावला हा आम्ही. ये पण ये इकडं हे ओढाक तर हे आटवलं आहे आखा. ए आलस्या यो इकडे शिपाई ना, माशाचा हड्या इकडेच राहिला आहे अजून यो. न इकडे रवीन भाऊचा इंजन तिकडे आहे. ती मोटर इकडची आहे, ही इंजनची मोटर. यो इकडे आमचा दोस्तार यो शेट आहे आमचा. यो इकडे सध्या मुकादम आहे. एक तो तिकडे जादेला आहे फुट. उस्पा उस्पा नाही हो. ए, इकडे तर मासा का काय आतरला आहे. भले दोन शब्द बोलू शकता तुम्ही, मासे पकडाय आले.
माझे मच्छीवाले ना ते जरा आलसी आहेत.
आलसे आहेत.
हा, त्यांना बरोबर काम जमनी.
जमनी. तर तुम्ही कोणते कोणते कंपनीची मोटर आहेत?
जमा.
Kelvin, kelvin, kelvin.
Kelvin.
Kelvin तिकडे आहे.
इकडे केल्विन. ए,
Number 1 brand kelvin.
Kelvin, केल्विनचे. तर तुम्ही भंगले का?
चांगले जाम.
<laughs> जाम. ही मोटर थकली आहे. या एक ना यांना.
केल्विन.
ये देखो केल्विन. ये अख्खा पब्लिक इकडे. तर तुम्हाला मासे दाखवतो. नंगा ना मासे ही मोठी, पण ही आता सुरुवात आहे ना. यो इकडे ही कोणची कंपनीची मोटर?
लक्सची.
लक्सची आहे ही मोटर.
लक्सची मॉडेल आहे.
यो असा नजारा.
तो जर ना पुन्हा ते एखाद
याला खाडा नाही सांगत, याला तो ओहोल सांगतात. नाही, हे ओहोल आटवायला लावला आहे. नाही हो.
अरबी समुद्र.
अरबी समुद्र ना मुकादमूच असा होता का त्याने एवढा मोठा ओहोल गिदेल, एवढा मोठा ओहोल गिदेल त्यांनी नावावर काय आटवायचा तर ह्यो काय इंजन हा काय तो ना काय कोळा मोठा तो तथवरी आखा भरून.
आज जरी इंजन लावला तरी तुम्हाला आठवता येणार नाही.
हे, पण तो आठवून आम्ही तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग मी जुडी रहे ना. आम्ही आता माशी धरायला लावली आहे ती, पण लास्टला कोडी का आम्ही धरून ती तुम्हाला दाखवतो.